की मानवत हे एक छोटंसं गाव आहे. जे एक गाव आहे, त्या गावाच्या भोवताली इतके मर्डर्स होत आहेत. बरं, ते असे होत आहेत की कोणाला कळूनही येत नाही. त्या गावामध्ये एक स्त्री राहायची, रुक्मिणी काळे म्हणून, आणि त्या गावामध्ये एक सावकार होता, उत्तमराव बारहाते म्हणून. रुक्मिणीचं काय होतं की तिला मूल हवं होतं.
हं.
उत्तम बारहाते पण तेवढाच सामील होता, कारण त्याला आशा होती गुप्तधनाची.
हं.
मांत्रिकाने त्यांना काय सजेस्ट केलं की एक काम करा, ह्या या पिंपळाला मुंजा आहे, त्या मुंजाला खुश कर, तो तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. इथे काळ्या जादूचा हा प्रकार होताच, पण त्याचसोबत त्यांच्या मनामध्ये जी लालसा होती की पैसा मिळेल आणि इकडे पुत्रप्राप्ती होईल, या गोष्टींसाठी ती लोकं ते करत गेले.
हं.
एक बाई होती, म्हणजे जी ना तिच्या दोन मुलींना घेऊन म्हणजे शेतात चाललेले, आपल्या नवऱ्याला आपलं कांदा भाकर वगैरे जे असतं दुपारचं ते घेऊन चाललेले.
हं. हां, हां.
ते चालले आहेत भर उन्हातून, रखरखत्या उन्हातून ते चालले आहेत आणि चालताना ना त्या जी बाई होती तिच्या मानेवर पाठून सरळ कुऱ्हाडीने घाव घातला गेला.
ओके.
म्हणजे कुऱ्हाडीचा घाव डायरेक्ट तिच्या मानेवर पडला, त्या ह्याच्यामुळे तिची मान डायरेक्ट कट झाली.
हं.
ती बाई तिकडे पडलीच, त्यामुळे त्या बाईला त्यांनी तसं मारलं. त्यानंतर छोटी मुलगी, पण तिलाही त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे घाव घालून आणि वेगवेगळ्या प्रकारची तिच्यावर जखमा करून तिच्यापर्यंत ती गोष्ट गेली. म्हणतात ना, ब्रुटल टू ब्रुटल अवस्थेमध्ये त्यांना नेऊन ठेवणं. कारण त्यांना सांगितलंच ते गेलेलं की तुम्ही जो बळी द्याल त्या बळी इतका निर्दयीपणे दिला गेला पाहिजे ना, तरच तो मुंजा खुश होईल. जी रुक्मिणी काळे आणि जी उत्तमरावची जी टोळी आहे त्यांनी मिळून हा मर्डर या तिघांचा केला आणि ती गोष्ट एका तिसऱ्या गड्याने पाहिली, उत्तमराव आणि रुक्मिणी.
हं. हं.
त्या दोघांसाठी प्रत्यक्षदर्शी असा कुठचा पुरावा न मिळाल्यामुळे त्या दोघांची निर्दोष सुटका पण झाली.
अरे!
ज्या दिवशी निकालातून तिची निर्दोष मुक्तता झाली त्या दिवशी तिला मुलगी झाली.
अच्छा.
म्हणजे विचार कर, ही काय लेवलची गोष्ट होती की अजूनही महाराष्ट्रामध्ये नरबळी, जादूटोणा, काळी जादू आणि हे मुंजाला मानणं आणि त्याला रक्त चढवणं वगैरे ह्या गोष्टी तेव्हा तर व्हायच्यात.
हां. हं.
अजूनही आपण कानावर आपल्या गोष्टी पडतात की असं होतंय नाही होतंय, पण त्या गोष्टीमुळे एवढा मोठा सिरियल किलिंग झालेली कदाचित ही पहिली घटना असेल किंवा एवढ्या मोठ्या एक्सपोजरला आलेली पहिली घटना असेल.
पळतातच. हं.